तर आज बनवूया काळ्या मसाल्याचं चिकन. कुकरला शिट्ट्या काढून चिकन शिजवून घ्यायचं. दरम्यान कांदा आणि खोबरं आपण गॅसवरती भाजून घेऊया. गॅसवरती भाजून घेतलेले खोबऱ्याचे तुकडे, लसूण, जिरे, भाजून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून आपण सर्व मिक्सर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे सर्व मिक्सर त्याच्यानंतर तेलामध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये कोरिएंडर पावडर, चिकन मसाला, घरगुती मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट हे सर्व टाकून हे मिक्सर मस्तपैकी परतून घ्यायचं. हे सर्व मिक्सर खाली पातेल्याला चिटकू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं आणि पाणी टाकून घ्यायचं आणि मसाला छान शिजवून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. रश्श्याच्या आवश्यकतेप्रमाणे त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि उकळी आल्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची. आपलं झणझणीत काळ्या रश्श्यातलं चिकन तयार आहे. अशा झणझणीत रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.